सतरा ऑगस्टला हडपसर प्रभागामध्ये श्रीराम चौकामध्ये गेल्या अनेक वर्षापासूनची श्रीराम भक्तांची इच्छा होती की प्रभू श्रीरामाचं शिल्प त्या हांडेवाडी चौकामध्ये हडपसर या ठिकाणी बसलं पाहिजे आणि त्याच्या खऱ्या अर्थाने श्रीराम भक्तांना या ठिकाणी यश आलेलं आहे. म्हणून सतरा ऑगस्टला या ठिकाणी संध्याकाळी सहा वाजता महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आणि शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय एकनाथभाई शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये हा लोकार्पण सोहळा या ठिकाणी होणार आहे. त्याचबरोबर या कार्यक्रमासाठी उच्च शिक्षण मंत्री आदरणीय नामदार चंद्रकांतदादा पाटील, त्याचबरोबर केंद्रीय राज्यमंत्री आदरणीय मुरली अण्णा मोहोळ, शिवसेनेच्या उपसभापती नीलमताई गोरे, त्याचबरोबर शिवसेना पक्षाचे मुख्य प्रतोद आदरणीय भरतशेठ गोगावले, या भागाचे आमदार आदरणीय चेतन तुपे पाटील, त्याचबरोबर विधान परिषदेचे आमदार योगेश अण्णा टिळेकर, त्याचबरोबर महायुतीचे सर्व नगरसेवक, सर्व शहर अध्यक्ष आणि घटक पक्ष सर्व पदाधिकारी आणि हजारोच्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहून या कार्यक्रम या ठिकाणी सतरा ऑगस्टला होणार आहे. मी तुमच्या चॅनेलच्या माध्यमातून सर्व श्रीराम भक्तांना विनंती करतो की सतरा ऑगस्टला संध्याकाळी सहा वाजता हांडेवाडी येथील श्रीराम चौकामध्ये येऊन या कार्यक्रमाची आणि ऐतिहासिक कार्यक्रमाची शोभा वाढावी एवढीच विनंती करतो. धन्यवाद. जय श्रीराम.
आमची व्हिडिओ बातमी आवडल्यास लाईक, शेअर आणि समांतर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.